गिरड गावात ढगफुटी सदृश्य पाऊस आज झालेला आहे, तरी गावाला चारही बाजूने वेढा पडलेला आहे व गिरडला चार रस्ते आहेत, या चारही रस्त्यांना येणारी जाणारी सगळी वाहतूक बंद झालेली आहे. तरी गावात गुराढोरांचं एक नुकसान न होता तरी बाकीच्या घरांमध्ये पाणी शिरलेलं असून गावातील ग्रामस्थांनी तातडीने ढोरांची व्यवस्था लावलेली आहे. तरी सरपंच साहेबांच्या वतीने गावाला आवाहन करण्यात येत आहे की नदी नाल्यांना रौद्र स्वरूप आलेलं असताना आपण कोणीही नदी नाल्यांच्या बाजूला जाऊ नये. जीवितहानी झाल्यास स्वतः जबाबदार राहील आणि त्यानंतर आपण सर्वांनी सतर्क राहून आपली जी गुरंढोरं आहेत ही सर्व गुरंढोरं आपल्या आपल्या व्यवस्थित चांगल्या स्थळी बांधण्यात यावी व पुन्हा अतिवृष्टीचा इशारा त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि सरपंचांच्या मार्फत गावकऱ्यांना सांगण्यात वरिष्ठ पातळीवरून सर्व बोलणी झालेली असून जर काही नुकसान झालं असेल तर सरपंचांकडून आपल्या गावाला त्वरित मदत ही मिळण्याचे आश्वासन हे सरपंचांनी दिलेलं आहे. तरी गावकऱ्यांनी अजून सतर्क राहण्याची गरज असून धन्यवाद.